मुंबईतील पहिल्या शहरी बोगद्याचं काम आज सुरू झालंय. ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह प्रवास आता फक्त दहा मिनिटांमध्ये होणार आहे. कोस्टल रोड, अटल ब्रिज आणि मेट्रो विस्तारानंतर मुंबईला आता शहरी बोगद्याची भेट मिळणार आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी उपमुख्यमंत्री eknah shinde यांच्या उपस्थितीत मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या बहुप्रतीक्षित शहरी बोगदा प्रकल्पाचं उद्घाटन केलंय. या प्रकल्पाअंतर्गत ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह पर्यंत एक शहरी बोगदा बांधला जाईल. या नऊ पूर्णांक शहाण्णव किलोमीटरच्या बोगद्याच्या पूर्णतेमुळे ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह पर्यंतचं अंतर दहा मिनिटांमध्ये पूर्ण करता येणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी एक बटन दाबून टनेल बोरिंग मशीन लॉन्च केला. या प्रकल्पासाठी आठ हजार छप्पन्न कोटी रुपये खर्च करणार खर्च केले जाणार आहेत. तर हा शहरी बोगदा मुंबईसाठी गेम चेंजर बनला असं म्हटलं जात आहे. तो दोन लेनचा असेल आणि त्यात आपत्कालीन लेन देखील असेल. बोगद्याच्या उद्घाटनानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलंय की या प्रकल्पामुळे मुंबईतील लोकांना मोठा दिलासा मिळेल आणि सध्याच्या वाहतुकीवरही सुद्धा याचा चांगला परिणाम होईल. सध्या ईस्टर्न फ्रीवेमुळे लोकांना पूर्व उपनगरांमधून दक्षिण मुंबईला वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये पोहोचता येतं, परंतु पुढे प्रवास करण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटं वाहतूक कोंडी करावी लागते. या व्यतिरिक्त पश्चिम उपनगरे आणि दक्षिण मुंबईतील रहिवाशांना सुद्धा नवी मुंबई विमानतळावर पोहोचण्यासाठी जास्त अंतराचा प्रवास करावा लागतो. या समस्येवर उपाय म्हणून ऑरेंज गेट बोगद्याची कल्पना तयार करण्यात आली असं देखील म्हटलं जात आहे. ऑरेंज गेट मरीन ड्राईव्ह बोगदा प्रकल्पामुळे मुंबईच्या वाहतुकीला मोठा दिलासा मिळेल. त्यामुळे मरीन ड्राईव्ह, चर्चगेट आणि कोस्टल रोडवर प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना देखील याचा दिलासा मिळेल असं eknah shinde यांनी म्हटलं.